आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
हे बघा, या बातम्यांमध्ये कोणतंही या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रानं स्वीकारलेला आहे. वर्षानुवर्ष आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरभरून मतदान केलेलं आहे. सत्तेची जी चावी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात दिली, त्यामुळे अशी कोणतीही चर्चा झालेली नाही. उलट महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून आगामी निवडणुकांना कसं सामोरं जायचं या संदर्भात आदरणीय पवार साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि जे निवडणूक आयोगामध्ये ज्या जो निर्णय झाला त्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये काय घडामोडी होत आहेत या संदर्भात आदरणीय पवार साहेबांनी माहिती दिली. यामध्ये कुठेही सामील होण्यास, काँग्रेसमध्ये पक्षात सामील होण्याचा अशी कोणतीही चर्चा नाही झाली.
मेळाव्याच्या संदर्भात मेळाव्याच्या संदर्भात काही चर्चा झाली का?
चर्चा काय झाली? चर्चा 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 काय झाली? ही चर्चा काय झाली? चर्चा काय झाली बैठकीमध्ये?
या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही हे मी सुरुवातीला स्पष्ट केलेलं आहे, कारण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे जात आहोत आणि पक्षाचं नाव निवडणूक आयोगानं जे दिलेलं आहे त्यानंतर पक्षाचं चिन्ह जे काही येईल ते चिन्ह आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जनतेपर्यंत आम्ही पोहोचवू.
बांदल मंगलदास मंगलदास बांदल म्हटले की अशा चर्चा वरिष्ठ वरती सुरू आहेत, तर ते पक्षात आहेत का?
माझ्या मला काहीच कल्पना नाही, अशा सोर्सेसपेक्षा मी बैठकीत होतो त्यामुळे मी तुम्हाला खरं सांगतोय. या बातम्या का पेरण्यात आल्या याविषयी मला कल्पना नाही देता येणार, पण ही महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा या गोष्टीची चर्चा केली जाते तेव्हा नक्कीच आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाचा दरारा, त्यांचं जनमानसात असणारी प्रतिमा, याचं या दोन्ही गोष्टी पुन्हा एकदा अधोरेखित होतात जर अशा बातम्या पेराव्या लागत असतील.
सर, बैठकीत
आजच्या
बांदल बांदल
चिन्हांचा चिन्हाबद्दल
बैठक
लोकसभा निवडणूक लढवणार आहे असं ते सांगून गेले, तर
चिन्हाबाबत सागर एक मिनिट.
त्यांना माझ्या शुभेच्छा.
सर, बैठकीत चिन्हाबाबत काही चर्चा झाली का?
एकूण किती
कुठले चिन्ह ऑप्शन म्हणून तुम्ही निवडणूक आयोगाला दिले?
हे लवकरच तुमच्या समोर येईल. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये आम्ही मूव्ह केलेलं आहे आणि लवकरच आम्हाला जे काही चिन्ह आहे यातले जे पर्याय आहेत हे पर्याय दिलेले आहेत, त्यातलं जे चिन्ह समोर येईल ते चिन्ह लवकरात लवकर तुमच्या समोर आणलं जाईल.
आजच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली?
महाविकास आघाडीचा मेळावा जो होणार आहे.
आजच्या बैठकीत
आजच्या बैठकीमध्ये
प्रस्ताव आहेत का?
आजच्या.
आजच्या बैठकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून ठामपणे आपल्याला सामोरं जायचंय आणि त्याचबरोबर मुळात सत्ताधारी पक्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये जी एक घबराटीची परिस्थिती खरी तर आहे, एकीकडे जरी चारसो पार सांगितलं जात असलं तरी बिहारमध्ये जे घडलं, झारखंडमध्ये जे घडलं, नुकतंच महाराष्ट्रात जे घडलं, जर अबकी बार चारसो पार असतं तर या पद्धतीनं पक्ष फोडण्याची, काही मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्याची, काही पक्ष पळवण्याची ही गरज का पडली असती? ही साधी सरळ गोष्ट ही जनतेला पुरेपूर ठाऊक आणि ही जनतेपर्यंत पोहोचवणं ही आमची जबाबदारी असणार आहे.
काँग्रेसकडून चंद्रकांत हांडोरेंना उमेदवारी दिली, प्रभारी महाराष्ट्रात बसू नये, काही चर्चा झाली या संदर्भात?
नाही, या संदर्भात कोणतीही चर्चा नव्हती आज.
राज्यसभेसंदर्भात राज्य
मेळाव्याच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का? कधी होणार
या
कुठले नेते येणार आहेत सर?
आहे?
माध्यमातून हे जे मेळावे आहेत, हा जो विचार आहे आणि ही जी भूमिका ही महाराष्ट्राच्या, खरं तर हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांकडून येणाऱ्या भविष्यकाळात हा केला जाणार आहे.
अमोल मिटकरी म्हणतात आहे की जर विलिनीकरण करायचं असेल तर अजित पवार गटात करा, अशी टीका आता ते करतात.
सर महा
शुभेच्छा माझ्या त्यांना, त्या पलीकडे काय बोलू.
सर महाविकास आघाडीचे कुठले नेते?
नेमक्या किती जागा लढवायच्या लोकसभेच्या आणि
यामध्ये आधीही आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे यामध्ये जवळपास चाळीस जागांवर एकमत झालेलं आहे आणि आठ जागांवर चर्चा सुरू आहे. याचं एकदा संपूर्ण वाटप झाल्यानंतर ते चित्र आपल्या समोर येईलच.
सर, दिल्लीच्या वेशीवर शेतकरी पोहोचलेले आहेत. हमी भावाचा कायदा करावा अशा पद्धतीची मागणी पुढे होताना दिसते. काय?
ही कालची मला वाटतं राहुलजी गांधी यांची घोषणा ही फार महत्त्वाची आहे आणि ज्या पद्धतीनं केंद्रातलं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असल्यासारखे चेहरा हा वारंवार जो समोर येतोय हा शेतकऱ्यांपासून लपून राहिलेला नाही. दिल्लीच्या सीमेवर सुद्धा ज्या पद्धतीने बॅरिकेड्स लावण्यात आले, कालही ज्या पद्धतीनं अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा करण्यात आला, हा कुठेतरी एक रोष सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात आहे. एकीकडे केंद्र सरकार किसान सन्मान म्हणतं आणि दुसरीकडे जर शेतकऱ्यांना असं वागवत असेल तर जी अवस्था आपण देशभरात बघतो तीच अवस्था महाराष्ट्रात आहे. कापूस उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या स्वप्नांची राख रांगोळी करण्याचं काम हे होतंय. आणि जेव्हा शेतकरी स्वतःच्या न्याय हक्कांसाठी मागणी करतो तेव्हा त्याच्यावर अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा होत असेल तर मला वाटतं हा सर्वसामान्य बळीराजा या आगामी निवडणुकीमध्ये नक्कीच केंद्रातल्या सरकारला त्याची जागा दाखवून देईल.
मग मरा एकंदरीत पाहिलं तर जरांगे पाटलांची तब्येत खालावलेली आहे, त्यांच्या नाकातोंडातून रक्त एकंदरीत येत असं पाहायला मिळतं.
सर समोर समोर.
या संदर्भामध्ये maharashtra सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलेलं आणि या संदर्भात त्यांनी जी आश्वासनं दिली त्याची खरोखर पूर्तता करणं गरजेचं आहे असं मला माझं म्हणणं.
हिंदी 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 में बोलो.
हाँ बोलिए.
सर, सुबह से एक खबर चल रही है, बैठक जो बुलाई गई थी वो.
जी नहीं, आज की बैठक में इस विषय पे कोई भी चर्चा नहीं हुई है, मैं ये बात साफ तौर से कहना चाहता हूँ. और महाविकास आघाड़ी करके हम, कांग्रेस और उद्धव बाला साहब ठाकरे, शिवसेना, आप, आम आदमी पार्टी, ये सब मिलके लोगों के सामने अपना एजेंडा लेके जाएंगे. लोगों के सामने जो सत्ता पक्ष है, ये सत्ता पक्ष की जो खामियां है, इन खामियों को हम उजागर करेंगे. इसमें आज की बैठक में कोई भी ऐसी चर्चा नहीं हुई कि ये एनसीपी कहीं पे मर्ज हो रही है, क्योंकि पिछले पच्चीस सालों से पूरे पूरा देश जानता है, पूरा maharashtra जानता है कि आदरणीय शरद चंद्र जी पवार साहब के नेतृत्व में, उनके मार्गदर्शन पर एनसीपी चली है और हम हमारे नेता के साथ पुरजोर तरीके से खड़े हैं.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.